डाबाकी रोड येथून काढण्यात आली छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक. मातोश्री प्रतिष्ठान व छत्रपती संभाजी महाराज सार्वजनिक जन्मोत्सव समिती डाबाकी रोडच्या वतीने आज दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आठ वाजता स्थानिक डाबाकी रोड येथून छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. सर्वप्रथम डाबाकी रोड येथे मान्यवरांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन येथून ढोलताशांच्या गजरात संभाजी राजांचा जिवंत देखावा साकार केलेले राजे यांना सजविलेल्या रथात बसवून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. ही मिरवणूक डाबाकी रोड मार्गे छत्रपती संभाजी महाराज चौक, आश्रयनगर, डाबाकी रोड ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, शिवचरण पेठ, शिवाजीनगर, अकोला येथे मिरवणुकीची सांगता करण्यात आली.